अख्खा फेब्रुवारी महिना उलटून गेला, मार्च महिन्याला सुरुवात देखील झाली, 1 मार्चचा दिवस देखील गेला, पण तरीही लाडक्या बहिणींना पैसे काही मिळाले नाही. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये अजूनही जमा झालेला नाहीये. हे सरकार आमचा अंत तर पाहत नाहीये ना, अशा प्रकारची तीव्र भावना सध्या राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींच्या मनात आहे. मात्र आता सरकारने सर्व लाडक्या बहिणींना एक मोठा दिलासा दिला आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तसेच मार्च महिन्याचा हप्ता देखील जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पण मित्रांनो, सोबतच एक महत्त्वाची अट अशी आहे की सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार नाहीये, कारण इतक्या दिवसांपासून छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती, तिचा अखेर शेवट झाला आहे. आणि ज्या महिला अपात्र होत्या, लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बसत नव्हत्या, आतापर्यंत खोटी माहिती पुरवून ज्या महिलांनी योजनेचा लाभ मिळवला, तसेच मित्रांनो लाडकी बहीण योजनेव्यतिरिक्त इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवत त्यांनी दरमहा आर्थिक मदत घेतली आहे, अशा सर्व महिलांना आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतून दूर करण्यात आले आहे. आणि ज्या महिला उरल्या आहेत, ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषांमध्ये बसतात, त्या महिलांकरिता मात्र एक मोठी गुड न्यूज पुढे आलेली आहे. अशा सर्व महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या मिळणार आहे. मित्रांनो, ह्याच महिन्यामध्ये महायुती सरकार नवीन अर्थसंकल्प सादर करणार आहे आणि हा अर्थसंकल्प मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये योजनेचा हप्ता हा 1,500 नव्हे तर तब्बल 2100 रुपयांचा होणार आहे. तेव्हा इतकी मोठी रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याआधी सरकारने छाननी प्रक्रिया पूर्ण केली. आणि मित्रांनो, नेमक्या ह्याच कारणामुळे लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देताना, लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता देताना सरकारला बराच उशीर झाला. महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी याबाबत देखील एक स्पष्टीकरण दिले आहे. त्या म्हणाल्या की ज्या महिला ह्या योजनेच्या निकषांमध्ये बसत नव्हत्या त्या सर्व महिलांना आता योजनेतून बाहेर करण्यात आलेले आहे. लाडकी बहीण योजना सुरू करण्यामागे जो उद्देश आमच्या सरकारचा होता की केवळ गरजू आणि गरीब महिलांनाच दरमहा मोफत अर्थसहाय्य मिळावे, तो उद्देश पूर्ण करण्याकरिता आम्ही छाननी प्रक्रिया पूर्ण केली आहे. आता केवळ त्याच लाडक्या बहिणी राहिल्या आहेत ज्या या योजनेच्या पूर्ण निकषांमध्ये बसतात. सर्व निकषांची पूर्तता ज्या लाडक्या बहिणी करतात, आता केवळ त्याच लाडक्या बहिणींना योजनेचे हप्ते मिळणार आहे. तसेच ह्याच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता देखील मिळणार आहे. सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील म्हणाले की राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींना आम्ही निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिले होते त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही नक्कीच करणार आहोत. निवडणुकीपूर्वी आम्ही म्हटले होते की 2100 रुपयांचा आम्ही हप्ता करू, त्या दिशेने आम्ही पाऊल सुद्धा टाकले आहे. 2100 रुपयांचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आणि सोबतच योजनेचा हप्ता टप्प्याटप्प्याने वाढवत नेऊन तो 3000 रुपये प्रतिमहा करण्याचे आम्ही आश्वासन लाडक्या बहिणींना दिले होते. त्या आश्वासनाची देखील पूर्तता आम्ही नक्कीच करणार आहोत. येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाढवण्यात यावा, तो 1,500 ऐवजी 2100 रुपये करण्यात यावा अशी स्पष्ट तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात येणार आहे. तेव्हा राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यापासून 2100 रुपयांचा हप्ता दरमहा मिळणार आहे.
मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील स्पष्ट केले की आजपासून टप्प्याटप्प्याने राज्यभरातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, पहिले 3 दिवस 18 जिल्हे आणि त्यानंतरचे 3 दिवस उर्वरित 18 जिल्हे महिला व बालविकास विभागाने निवडले आहेत. मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये जे जिल्हे निवडण्यात आले आहेत त्या जिल्ह्यांना पहिल्या 3 दिवसांमध्ये निधीचे वाटप करण्यात येणार आहे. या 18 जिल्ह्यांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, या 18 जिल्ह्यांमध्ये अकोला, अमरावती, औरंगाबाद, भंडारा, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, उस्मानाबाद, धुळे, गडचिरोली, गोंदिया, अहमदनगर, हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर आणि नागपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच मित्रांनो, काही निवडक बँकांना देखील प्राधान्य देण्यात येणार आहे. या निवडक बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता सर्वप्रथम वर्ग करण्यात येणार आहे. या बँकांमध्ये Axis bank, Union bank, IDFC bank, IDBI bank, IndusInd bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, HSBC bank, Punjab National bank, Indian Overseas bank, State Bank of India, Bank of India, Indian bank, Bandhan bank आणि पोस्टाच्या बँकेचा समावेश आहे. या बँकांना देखील लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता सर्वप्रथम वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, 2 मार्च, 3 मार्च आणि 4 मार्च असे 3 दिवस हा पहिला टप्पा चालणार आहे आणि मग त्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये निधीचे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, अद्यापही लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता न मिळाल्या कारणाने त्यांच्या मनातील धाकधूक वाढली आहे. हप्त्याला उशीर झाल्या कारणाने विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. हप्ता जमा होण्यास विलंब झाला असल्याने महिला 1,500 रुपयांची चांगलीच वाट पाहत आहेत. फेब्रुवारी महिना संपला तरी देखील अजूनही हप्ता खात्यात जमा झाला नसल्या कारणाने लाडक्या बहिणी नाराज झाल्या आहे. मात्र आता ह्या सर्व लाभार्थी महिलांना महायुती सरकारने मोठा दिलासा दिला आहे आणि लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे.